दिवाळी म्हटलं की फराळाशिवाय आणि गोडधोडाशिवाय सण अपुराच वाटतो. तर आज आपण बनवणार आहोत दिवाळी विशेष पाकातले रवा लाडू. तर बऱ्याच जणांना पाक बनवणं अवघड वाटतं आणि एक तारी पाक कसा ओळखायचा किंवा झालाय की नाही हे समजत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये पाक कसा बनवायचा आणि त्यापासून एकदम छान मऊसूत लाडू कसे तयार होतील, ज्यामुळे एक तारी पाक अगदी बरोबर जमेल आणि लाडूही एकदम परफेक्ट होतील. तर पाक बनवण्याची सोपी आणि खात्रीशीर पद्धत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि पाक जर कच्चा राहिला किंवा जास्त झाला तर काय करायचं हेही आपण बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण रवा भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये पाऊण वाटी तूप घालायचं आहे. ग्राममध्ये हे 140 ml तूप आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा किलो रवा घालायचा आहे. तर बारीक रवा घ्यायचा आणि तूप गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. तर हा अर्धा किलो रवा आहे आणि एका वाटीने मोजून ह्या 3 वाट्या मी घेतला आहे. तर घरातील कुठलीही वाटी घेऊन तुम्ही हा रवा 3 वाट्या मोजून घ्या आणि त्यासाठी पाऊण वाटी तूप घातला आहे. तर इथे तुपाचं प्रमाण थोडं कमी किंवा जास्तही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, पण तुपामुळे या रव्याला छान सुगंध येतो आणि लाडूची चवही अजून वाढते. तर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनिट जवळपास हा रवा लो फ्लेमवर छान भाजायचा आहे, सारखा हलवून. तर इथे मी हे सम्राट ब्रँडचं अर्धा किलोचं एक पूर्ण पॅक घेतलं होतं आणि हा रवा छान बारीक असतो, त्यामुळे आपले हे रव्याचे पाकातले लाडू एकदम छान तयार होतात. आणि तो रवा मी वाटीने मोजून घेतला 3 वाट्या. तर घरातील कुठल्याही वाटीने तुम्ही 3 वाट्या बरोबर हा रवा मोजून घ्या, म्हणजे तुम्हाला बाकी प्रमाणही योग्य घेता येईल. तर रवा छान सारखा हलवून मी इथे भाजून घेतला आहे. रवा जसा जसा भाजतो आपण तसा तुपामध्ये तो मुरला जातो, तुम्ही बघत असाल. आता त्याचा करकरपणा कमी झाला आहे आणि छान तुपामध्ये मुरला आहे. तर रवा छान भाजल्यामुळे लाडूही खायला छान लागतो आणि तुपाची चवही त्यामध्ये खाताना जाणवते. तर आपण हे साईडला ठेवू आणि लगेच इथे पाक तयार करून घेऊ. तर आता अर्धा किलो रव्यासाठी आपल्याला 400 ग्रॅम साखर घ्यायची आहे आणि वाटीने 2 वाट्या एवढी साखर घेतली आहे. तर जेवढी साखर घेतली आहे त्याच्या अर्धच आपल्याला पाणी घ्यायचं असतं एक तारी पाक बनवण्यासाठी. 2 वाटीसाठी इथे मी 1 वाटी पाणी घालून घेतलं आहे आणि आता ही साखर पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपण हे उकळवून घेणार आहोत. आणि साखर मेल्ट झाल्यानंतर आपल्याला 4 ते 5 मिनिट हा पाक उकळू द्यायचा आहे आणि त्यानंतर चेक करायचा आहे. तुम्ही घड्याळात बघून 4 मिनिट झाल्यानंतर पाक चेक करायला लागा. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि असा ड्रॉप एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतरच चेक करायचा. गरम असताना तो पातळ वाटतो, असं चमच्याने तुम्ही चेक करून घेऊ शकता. असं शेवटचा ड्रॉप पडताना तार ओढल्यासारखी वाटते.
आणि किंवा असंही बोटाने चेक करून अशी एक तार येईपर्यंत आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. तर 4 ते 5 मिनिटाच्या वरती आपल्याला हा पाक उकळू द्यायचा नाही. साखर मेल्ट झाल्यानंतर उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला हे 4 ते 5 मिनिट उकळवून घ्यायचं. त्यानंतर आपण हा पाक पूर्णतः कोमट होऊ द्यायचा आणि त्यानंतरच रव्यामध्ये मिक्स करायचा. तर खूप गरम असताना घालायचा नाही, नाहीतर रवा कडक होण्याची शक्यता असते. तर आता छान एकजीव करून घ्यायचं. सुरुवातीला हे मिश्रण जरी तुम्हाला पातळ वाटलं तरी हळूहळू रवा जसा फुलतो तसं हे मिश्रण घट्ट होतं आणि आपलं लाडू बांधता येतात. तर रवा जर जास्त जाड असेल तर हे लवकर घट्ट होतं आणि रवा बारीक असेल तर मग त्यानुसार याला वेळ लागतो. तर 1-2 तासासाठी हे असंच एखादं जाळीचं झाकण ठेवायचं आणि मध्ये मध्ये हलवून घ्यायचं. रवा घट्ट झाला किंवा मिश्रण कोरडं झालं की मग लाडू बांधायला घ्यायचे. तर इथे मी 2 तास असंच ठेवलं होतं. त्यानंतर हे मिश्रण छान कोरडं झालं आणि आता यामध्ये मी थोडी विलायची पावडर घालून घेतली आहे आणि हाताने असं छान मिक्स करून घ्यायचं. आता जरी हे मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असलं तरी हे मिश्रण आतून छान आपलं रसरशीत असतं आणि छान एकजीव करून घ्यायचं. यातले सगळे गोळे मोडून घ्यायचे आणि त्यानंतरच लाडू बांधायला घ्यायचे. तर हे पाकातले लाडू आपल्याला मिश्रण थंड झाल्यावर किंवा रात्री बनवून दुसऱ्या दिवशीसुद्धा बांधता येतात, पाक जर आपला परफेक्ट झाला तर. तर वरतून मी अशी चारोळी लावून घेतली आहे आणि या पद्धतीने मी लाडू बांधून घेते आहे. तर तुम्ही बघत असाल एकदम छान आपलं हे मिश्रण तयार झालं आहे आणि लाडूही एकदम परफेक्ट झाला आहे. तर इथे मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाक बनवला तर लाडू एकदम छानच होतील, पण जर काही मिस्टेक झाली किंवा पाक कच्चा राहिला, सेल राहिला तर त्यामध्ये तुम्ही थोडासा रवा भाजून घालू शकता, छोटीशी वाटी वगैरे, आणि असंच मिश्रण परत झाकून ठेवायचं आणि मग त्यानंतर बांधायचं. किंवा जर कोरडा झाला, जर पाक एकदम पक्का झाला तर मिश्रण कोरडं होतं, त्यामुळे यामध्ये तुम्ही 1-2 चमचे गरजेनुसार दूध घाला, मिश्रण परत मिक्स करा छान हाताने आणि त्यानंतर ते लाडू वळून घ्या, तर लाडू छानच होतील. तर इथे मी सर्व हे लाडू बांधून घेतले आहेत. तर अर्धा किलो रव्यामध्ये इथे माझे 23 लाडू झाले आहे या साईजचे. तर तुम्ही बघत असाल लाडूचा रंगही खूप छान आला आहे आणि आतूनही लाडू छान रसरशीत झाला आहे. तुपाचंही प्रमाण आपलं एकदम योग्य झालं आहे. तर पाकातले रवा लाडू बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे रवा बारीक घ्यायचा, छान तुपामध्ये मंद गॅसवर भाजून घ्यायचा आणि पाक एकतारी बनवून घ्यायचा, त्यामुळे लाडू एकदम परफेक्ट होतात. एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.